एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे बंद करावे व सदर पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या बदलीसाठी Republican Party of India Gavai गटाच्या महिला आघाडीच्या वतीने सुरू असलेल्या उपोषणाच्या दहाव्या दिवशी उपोषणाची दखल घेतली जात नसल्याने पोलीस प्रशासनाचा निषेध नोंदविण्यात आलाय. शिर्डी येथील दुहेरी हत्याकांडानंतर तातडीने पोलीस निरीक्षकांची बदली करून अवैध धंद्यावर कारवाई होते. मात्र एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील बोलेगाव येथे एकाचा खून झाला असताना व काहींचा खुनाचा प्रयत्न झालेला असताना देखील पोलीस प्रशासन ठोस भूमिका घेत नसल्याचा प्रश्न उपोषणकर्त्यांनी उपस्थित केलाय. अवैध धंद्यावर कारवाई न झाल्यास हप्ते देणारा अवैध धंद्याच्या रेट कार्डसह यादी जाहीर करण्याचा इशारा रिपाईचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के यांनी दिलाय. मागील दहा दिवसापासून उपोषण करत असलेल्या रिपाई महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्षा ज्योतिताई पवार यांची तब्येत खालावली असताना जिल्हा रुग्णालयातील अधिकाऱ्यांनी त्यांना उपोषण सोडून हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्याचे सुचवले आहे. मात्र त्यांनी अवैध धंद्यावर कारवाई करून सदर पोलीस अधिकाऱ्याची बदली होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा पवित्रा घेतला आहे. या उपोषणात कावेरी भिंगारदिवे, ज्योती साठे, जयश्री गायकवाड, शीतल नाटेकर, सारिका गांगुर्डे, सविता भालेराव, सारिका साळवे, संपदा म्हस्के, दानिश शेख, नईम शेख, संदीप वाकचौरे, विजय शिरसाट, गुलाम शेख, जमीर सय्यद, जावेद सय्यद, अझीम खान, देवेंद्र वाघमारे, शहाबाज शेख, प्रतीक शिंदे, मुन्ना भिंगारदिवे, विल्सन रुकडीकर, प्रवीण भिंगारदिवे, अखिल शेख, राहुल गाडेकर, दिलनवाज शेख, योदन भालेराव आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने गेल्या दहा दिवसापासून पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी बेमुदत असं आमरण उपोषण चालू आहे. तरी देखील या उप उपोषण स्थळी या नगर जिल्ह्याचा कोणताही मो- मोठा अधिकारी आला नाही, त्यांचा प्रथम मी जाहीर निषेध करतो. आमच्या ज्योतिताई पवार यांची तब्येत एकदम खालावली आहे. सिव्हिल हॉस्पिटलने त्यांना ऍडमिट होण्यासाठी सांगितलं आहे, तरी देखील त्यांचं उपोषण या ठिकाणी चालूच आहे. सदर उपोषण हे एमआयडीसी भागातील सर्वच अवैध धंदे बंद करण्यात यावे. त्या ठिकाणी असणारा अकार्यक्षम निष्क्रिय अधिकारी माणिक चौधरी यांची तात्काळ बदली करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. एमआयडीसी हद्दीमध्ये गेल्या एक वर्षापासून मोठ्या मोठ्या स्वरूपाची गुन्हेगारी वाढलेली आहे. काही पंधरा ते वीस दिवसाखालीच बोलेगाव फाटा या ठिकाणी एक मर्डर झाला. गरवारे चौक, सह्याद्री चौक या ठिकाणी अपमर्डर झाले. असे अनेक गुन्हे सातत्याने त्या ठिकाणी घडत आहे. तरी देखील पोलीस प्रशासन सदर एपीआय यांना पाठीशी घालण्याचं काम सातत्याने करत आहे. त्यांच्यावर ऍक्शन का नाही घेतली जात?
एक दोन दिवसाखाली शिर्डीमध्ये दुहेरी हत्याकांड झालं. ते हत्याकांड झालं असताना त्या ठिकाणचा जो एपी पी I आहेत त्यांची तात्काळ बदली करण्यात आली. त्या ठिकाणी असणारे जे अवैध धंदे आहेत त्यांच्यावर लगेच त्वरित कारवाई कारवाई करण्यात आली. या ठिकाणी का अडचण आहे? यावर्षी भागामध्ये जोपासून उपोषण चालू आहे त्या दिवशीपासून आतापर्यंत सर्व अवैध धंदे हे खुलेआम चालू आहे. एक दिवस नाटक केले, बंद केले, परत पुन्हा जैसे थे. कोणाच्या आशीर्वादाने धंदे चालू आहेत? कलेक्शन नेमकं काय प्रकार आहे? अवैध धंदे करणारे खुलेआम सांगतात आमचे हप्ते चालू आहे. हप्ते हा नेमका प्रकार काय आहे? बिंगोचा हप्ता काय आहे? बिंगोचा हप्ता ते म्हणतात आम्ही दीड लाख रुपये देतो. एवढे पैसे पोलीस प्रशासन घेतं का? याची सुद्धा चौकशी केली पाहिजे. जर त्या निष्क्रिय एपीआय ची बदली जर झाली नाही तर आमचे चालू असलेलं उपोषण हे बंद होणार नाही. धंद्याचे पुरावे द्यायला सर्व पोलीस प्रशासनाला जे हप्ते जातात यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहेत. आमच्याकडे पूर्ण एमआयडीसी भागाची लिस्ट आहे, ते कधी वाचली ना तर त्याला एक घंटा जाईल, इतकी मोठी लिस्ट आहे आमच्याकडे. तर या पोलीस प्रशासन प्रत्येक धंद्याची संपूर्ण माहिती आहे, त्यांनी ती कारवाई त्यांनी स्वतःच केली पाहिजे.